नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बटाटा वांगाची रस्सा भाजी बनवणार आहोत. अगदी लग्नाच्या पंक्तीत वाढली जाणारी वांग्या बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर ही लग्नाच्या पंक्तीमध्ये पानावर वाढली जाणारी ही वांग्या बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. तर आपण सुरुवात करूया ही वांगे बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ती बघण्यासाठी. त्यासाठी सुरुवातीला बटाटे आणि वांगी घेतली आहे मी आणि बटाट्याची साल काढून घेतली आणि वांगी घेतले आणि ही वांगी कट करून घेतली. ह्या पद्धतीने मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यात. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय, स्वच्छ पाण्याने धुवून मग कट करून घेतले वांगे बटाटे. आता एक चमचाभर तेल कढईमध्ये घातलंय. यामध्ये आता मी उभा कांदा चिरून घेतलाय, एक कांदा घेतलाय, याचबरोबर 2 लसणाच्या पाकळ्या आणि 2 आल्याचे तुकडे यामध्ये घालून घेतले. यानंतर यामध्ये टोमॅटो कापून घेतलाय, तो देखील मी कढईमध्ये घालून घेतलाय. आता ह्यामध्ये एक खास टिप्स म्हणजे मी कोथिंबीरीचे जी कवळी देठं असतात ती देखील घालून घेतली आहे, यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घातली आहे आणि आता हे कढईमध्ये अगदी थोडंसं मी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीरीची देठं, आलं आणि लसूण. आता यामध्ये 1 चमचा शहाजिरे मी घातले आहे आणि हे देखील मी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. एक तमालपत्र घातलं आहे. त्याचबरोबर आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडा मसाला घालू शकता. तर मी 1 चमचा शहाजिरे आणि 1 तमालपत्र घातलं आहे, थोडंसं खोबरं घातलं आहे, बारीक किसून घेतलं आहे हे खोबरं, हे घातलं आहे आणि आता हे मी व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. या पद्धतीने तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा मऊ आणि टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. फार असं काळसर होईल इतकं परतायचं नाही आहे, तर थोडंसं खोबरं ब्राउनिश होईल इतकं आपण परतून घेणार आहोत आणि कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे तेलावरती परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. यामध्येच आता मी एक लाल मिरची घालून घेतली आहे आणि आता हे संपूर्ण वाटण असं मी बनवून घेणार आहे याचं. तर हे असे व्यवस्थित आपण फ्राय करून घेतलं आहे. त्याच्यामधलं मॉइश्चर संपूर्ण निघेपर्यंत मी हे फ्राय करून घेतलं आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडा मसाला घालू शकता.
तर ह्या पद्धतीने हे व्यवस्थित असं हे आपल्या मंद आचेवरती कढईत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. टमॅटो आणि कांदा, लसूण, आलं आणि त्याचबरोबर कोथिंबिरीची ज्या काड्या आहेत कवळ्या त्याचा मी वापर केला आहे, जेणेकरून कलर हा भाजीचा चेंज होत नाही. तुम्ही कोथिंबीर वापरली तर पूर्ण हिरवट असं वाटण तयार होतं, यामुळे चेंज होऊ नये पण कोथिंबीरीची टेस्ट असावी यासाठी मी कोथिंबीरीच्या काड्या वापरल्या, यामुळे टेस्ट पण खूप छान येते. आणि या पद्धतीने थोडंसं हलकंसं ब्राऊन होईपर्यंत खोबरं ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे. यामध्येच आता मी एक चमचा भरून भाजलेले शेंगदाणे घातलेले आहे, ज्या शेंगदाण्यांचं मी कवर काढून घेतलं होतं आणि आता हे मिक्सर जारमध्ये मी काढून घेते आहे. आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आता याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता इकडे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी घातली आहे. मोहरी छान पूर्ण तडतडू द्यायची आहे. संपूर्ण मोहरी फुटल्यानंतर आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने संपूर्ण मोहरी फुटते आहे आणि ही संपूर्ण मोहरी फुटल्यानंतर आपण भाजीला फोडणी देणार आहोत. जी काही बटाटा आणि वांगी आपण चिरून घेतली होती ती आपण आता ह्यामध्ये परतून घेणार आहोत. तर तेल एक चमचा घातला, एक चमचा मोहरी घातली. मोहरी संपूर्ण फुटल्यानंतर यामध्ये आता मी बारीक चिरून घेतले जे काही चिरून घेतलेले बटाटे आणि वांगी होते ते घालून घेणार आहे. तर यामध्ये एक चमचाभर हळद मी घातली आहे आणि मोहरी घालून घेतली, एक चमचा भरून जिरे घातले. आणि आता हे पहिले सुरुवातीला मी वांगे घातले, नंतर बटाटे घातले आणि या पद्धतीने वांगे बटाटे दोन्ही घालून आपण हे 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत तेलात. आता हे परतण्याचं कारण काय, तर ह्यामध्ये स्मोकी फ्लेवर येतो बटाट्या वांग्यामध्ये आणि भाजी चवीला अतिशय छान लागते. तर सुरुवातीला तुम्ही ही स्टेप नक्की फॉलो करा, स्किप करू नका. हे वांगे आणि बटाटे तेलामध्ये एक हलकसे परतून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने फक्त मोहरी आणि जिरे आणि हळद घातली आहे आणि हिंग घातला आहे यामध्ये मी एक चमचाभर. आणि आता हे चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलं आहे आणि हे परतून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने वांगी आणि बटाटी व्यवस्थित तेलात परतून घ्यायचे आहे. ही परतल्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो. 1-2 मिनिटासाठी वाफ द्यायची आहे, पाणी बिलकुल घ्यायचं नाही आणि अगदी मंद आचेवरती ही वाफ देऊन घ्यायची आहे. यामुळे वांग्या आणि बटाट्याला जो स्मोकी फ्लेवर येतो त्यामुळे भाजी अतिशय टेस्टी लागते. तर ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. आणि आता 1-2 मिनिटासाठी आपण ही वाफ देऊन घेत आहोत वांगी आणि बटाट्याला. पाणी न घालता वाफ द्यायचे.
वाफ देऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा या पद्धतीने वांग्याला असा थोडासा काळसट असा डाग लागला आहे. तर या पद्धतीने असा डाग लागस्तवर आपण हे परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेणार आहोत भाजीमध्ये. तर वांगा बटाट्याला असा थोडासा तेलकट असा डाग लागला की आपण आता यामध्ये करून घेतलेलं कांदा, टोमॅटो, बटाट आणि कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूणची जी पेस्ट आपण करून घेतली होती ती पेस्ट जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालून घेतलं आहे. आता यामध्ये लाल मिरची पावडर मी 2 चमचे घातली आहे आणि आता हे परतून घेतलं आहे. हे बघा या पद्धतीने संपूर्ण मसाला भाजीला लागेल या पद्धतीने मी परतून घेते आहे. यामध्येच मी लाल मिरची पावडर देखील घालून घेतली आहे आणि भाजी 1-2 मिनिटासाठी मी व्यवस्थित परतून घेते आहे. तर या पद्धतीने भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि एकदम 2 मिनिटासाठी ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण ही परतून घेणार आहोत. आणि आता ह्या भाजीमध्ये आपण शिजण्यासाठी गरम पाण्याचा वापर करणार आहोत, थंड पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. तर आता हे वांगे बटाटे व्यवस्थित आपण हे मसाल्यामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून हे व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. साधारणतः 10 मिनटं झाकण ठेवून हे व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. 10 मिनिटामध्ये बटाटे आणि वांगे अगदी व्यवस्थित शिजतात आणि आपण सुरुवातीला जी काही वाफ दिली होती त्यामुळे देखील भाजी अगदी व्यवस्थित शिजली होती. तर आता हे बघा या पद्धतीने भाजी 10 मिनिटामध्ये अगदी व्यवस्थित शिजली आहे, तरी खूप छान आली आहे. मंद आचेवरती ही शिजवून घ्यायची आहे भाजी आणि या पद्धतीने तुम्ही ती पोळीसोबत खायला सर्व करू शकता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.